Virar पूर्व भागातली मामानगर, फुलपाडा गांधी चौक परिसरात एकाच वेळी पाच घरात घरफोडी या गंभीर घटना समोर आली. घरातून पैसे, दागिने व इतर वस्तूची चोरी झाली. नालासोपारा विधानसभा चे नवीन आमदार राजन नाईक यांनी घटनास्थळी जाऊन पीडित कुटुंबाशी भेट घेतली, विचारपूस केली. तसंच गुन्ह्याबद्दल विरार पोलीस वरिष्ठ निरीक्षक सुरेश गायकवाड यांच्याकडून तपासणीबाबत माहिती घेतली. या सर्व प्रकरणात पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची सूचनाही आमदार राजन नाईककडून दिली गेली. आता बघण्यासारखं असेल तर असे प्रकारची गुन्हे स्लम परिसरात कशा प्रकारे थांबणार, पोलीस कशा प्रकारे असे चोरट्यांना पकडून जेलमध्ये टाकणार.